तर वडाचं झाड आलेलं आहे इथं आणि सात जन्म हेच नवरे पाहिजे म्हणून इथं आले आहेत वट सावित्रीची पूजा करायला. तर झाड लांब आहे म्हणून घेऊन आलेलो आहे इथं मंडळींना आमच्या. तर गर हॅलो, जय शिवराय सगळ्यांना. तर आज आहे watpaurnima. तर सर्वात आधी वटपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज watpaurnima निमित्त तर प्रतीक्षाला आता आम्ही घेऊन चाललोय मी वडाच्या झाडाकडं. तर इथं प्रतीक्षा पण रेडी झालेली आहे आणि वडाचं झाड पण भरपूर लांब आहे इथं इथून. तर आम्ही जाणार आहे. तर ज्ञानेश्वर पण येणार आहे. तर ज्ञानेश्वर आणि त्याची family, तर त्याचीच वाट बघत आहे आता. तर इकडं दाखवतो तुम्हाला काय काय तयारी घेतलेली आहे ती म्हणजे पूजेसाठी. तर हे बघा, सर्व इथं घेतलेलं आहे साहित्य पूजेसाठी आणि प्रतीक्षा पण इथं रेडी झालेली आहे. तर आता ज्ञानेश्वरची आम्ही वाट बघत आहे. तर आता निघणार आहे. तर आजचा हा जे watpaurnima आहे आजची जी, ती नवऱ्याच्या दीर्घ दीर्घ आयुष्यासाठी खास दिवस आहे आजचा. तर वडा एवढा मोठा दीर्घ आयुष्य वाढू दे नवऱ्याचं, याच्यासाठी हे खास दिवस आहे watpaurnima म्हणून. तर सर्व भगिनी म्हणजे जे लग्न वगैरे झालेले आहेत ते सर्वच करतात. तर हा एक खास दिवस मानला जातो hindu धर्मातील. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला पण दाखवतो की कशी watpaurnima होते ती आणि इकडून झाड वगैरे किती लांब आहे वडाचं ते. तर चला तर मग पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. चला तर मग निघूया आता वडाच्या झाडाला. ए श्रेयांश, हा आहे ज्ञानेश्वरचा मुलगा आणि हे श्रेयांशचे पप्पा. श्रेयांश गाडी चालव, हाय कर, हाय कर, हाय हाय. अरे रे रे रे, हाय कर, हाय कर बाळा. प्रतीक्षा कुठे आहे का? हे प्रतीक्षा दिसेनाच आहे इकडे व्हिडिओ.
हो.
चला watpaurnima. बाळा इकडे बरे श्रेयांश, ए श्रेयांश, अय अभि इकडे बघ श्रेयांश. श्रेयांश का बघे ना,
तो बाहेरच ना.
अय बघितलं बघितलं.
तर आता इकडून राईट घेतलं की दत्तांचं मंदिर आहे आणि श्री गुरुदेव दत्तांच्या मंदिरच्या शेजारीच वडाचं झाड आहे. तर हे बघा, इथे दिसत आहे तुम्हाला पिवळ्या कलरचं, ते आहे गुरुदेव दत्तांचं मंदिर आणि त्याच्या शेजारीच वडाचं झाड आहे. तर आम्ही पोचलो आहे इथं. चला तर मग आता पुढं बघाच. तर वडाचं झाड आलेलं आहे इथं आणि सात जन्म हे नवरे पाहिजे म्हणून इथं आले आहेत वट सावित्रीची पूजा करायला. तर झाड लांब आहे म्हणून घे आलेलो आहे इथं मंडळींना आमच्या. तर गरमी पण भरपूर आहे. बाळा झाड पाणी घे, धर धर, तिकडे बघ, तिकडे मोबाईलच मोबाईलच. तर हे आहे टिस्कारमधलं दत्त मंदिर आणि दत्त मंदिरच्या साईडला जवळच असं वडाचं झाड आहे. तर वातावरण पण मस्त आहे इथं, बघू शकता इथं साईडला कसं शांत आहे आणि जागा पण भरपूर आहे. हा इथं बघूया. तर इथं बघू शकता किती भरपूर अशा पूजा करून गेलेल्या तिथं. तर इथं बघू शकता.
बंद केले.
तर ते खराब बसवलं ना त्यात म्हणजे सांगतो.
चला, आता वडाची तर पूजा झालेली आहे. कोण दिसत नाही ते नाही. हां, तर सात जन्मासाठी आम्हाला बुकिंग केलेलं आहे इकडं.
शिला होतं खरं.
येतोय की खरं सात जन्मात
आता बाकी ते जरा.
कुठे. तर हे आहे दत्त मंदिर, श्री गुरुदेव दत्तांचं. तर इथंच जवळच वडाचं झाड होतं, तर इथंच आम्ही आलेलो, म्हणजे प्रतीक्षाला घेऊन वगैरे. तर किती सुंदर असं दृश्य आहे बघा इथं, किती छान गार्डन वगैरे केलेले आहे. आणि इथं बाजूलाच उमराचं झाड वगैरे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओला म्हणजे चॅनलवरती नक्कीच कोण नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.